हे सरपंच गेले, आमदार गेले, काळजात मला तू धडव. सरपंच गेले, आमदार गेले, काळजात मला तू धडव. सगळ्यांवर गाणी झाली. मुख्यमंत्री, आमदार, खासदार, चेअरमन सगळे झाले. मग हे सगळे वर्गणी मागते, त्यासाठी अध्यक्षासाठी गाणं नकोय म्हणून गाणं केलं. अगं सरपंच गेले, आमदार गेले, न काळजात मला तू धडव. तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव ग मला, दिलाचा अध्यक्ष घडव. तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव ग मला, दिलाचा अध्यक्ष
तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव ग मला, दिलाचा अध्यक्ष घडव. तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव ग माझ्या दिलाचा अध्यक्ष घडव.
घडव. सरपंच गेले, आमदार गेले, काळजात मला तू धडव. सरपंच गेले, आमदार गेले, काळजात मला तू धडव. या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक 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 माझे बंधू, जबरदस्त फॅन आहे मी त्यांचा, आकाश शिंदे घुंगऱ्या. खतरनाक गाणी त्याची मार्केटमध्ये. मल्हारी, क्या बात आहे दादा, खरंच त्यांचा फॅन आहे मी. त्यांच्याकडून मला शंभर रुपयाची भेट म्हणजे, आणि याच्यानंतर तो गाणार पण आहे. आणि तसेच माझे छोटे बंधू साजनजी बेंद्रे यांनी पण दोनशे रुपये दिले. यायचं जायचं तर भागलं. हे सरपंच गेले, आमदार गेले, कागद मला तू घडव. सरपंच गेले, आमदार गेले, कागद मला तू घडव. तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव ग मला, दिलाचा अध्यक्ष घडव. तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव ग मला, दिलाचा अध्यक्ष
तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव ग मला, दिलाचा अध्यक्ष घडव. तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव ग मला, दिलाचा अध्यक्ष घडव. तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव ग मला, दिलाचा अध्यक्ष घडव.
शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव.